गावदी प्रसन्न अमोल शेठ जाधव जिते आणि आकाशभाई जाधव जिते यांना जोर झाले. आई गावदी प्रसन्न रायफल कन्या ग्रुप कुंडेवहाळ, आई गावदी प्रसन्न रायफल कन्या ग्रुप कुंडेवहाळ पनवेल ही सुंदर गाडी माझ्या जमली बघा. गाडी बघा, सुंदर गाडी पळते, बलमाची गाडी आहे. आणि आता आलेल्या शर्तीमध्ये उजवी साईड म्हणजे धन्यवाद वैखरे ब्रदर्स वाकस यांचा घरचा साज पाहिला बलमा. पिंजोरचे गोळाचे मानकरी कैलास शेठ वैखरे, मंगेश शेठ वैखरे आणि चेतन संतोष शेठ वैखरे, वैखरे ब्रदर्स वाकस पिंजोरचे गोळाचे मानकरी, आपलं अभिनंदन. तर बघा आमच्याकडे पिंजोरला नाव आहे आंबेल चेरा प्रसन्न यश कमलाकर सोनावले पिंपळोली फक्त बैलजुरी साईड उजवी. 2 बादल्या आणि 11,000 रोख रक्कम त्या बिंजोर त्यांना.